शिवसेनेचा बीड जिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे गेवराई या मतदारसंघाचं माझं कार्यक्षेत्र आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, संजयजी मोरे साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना पक्ष हा गेवराई मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आहेच. कारण की 1995ला ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस इथं सक्षम असा पर्याय मी दिला होता आणि बहुसंख्येने इथं नगरसेवकसुद्धा त्यावेळेस निवडून आले होते. तर सांगायचं तात्पर्य, त्यावेळेस बीड जिल्हा परिषद शिवसेनेच्या ताब्यात होती, 4 पंचायत समित्या शिवसेनेच्या ताब्यात होत्या, परळीला उपाध्यक्ष शिवसेनेचा होता, बीड नगर परिषद 2 वेळेस शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. आणि त्याच्या मागे जाऊन जर सांगायचं झालं तर 9 मार्च 1986ला बीडमध्ये शिवसेनेची प्रथम शाखा दत्त मंदिरमध्ये आम्ही स्थापन केली. त्याच्यामध्ये सुद्धा माझा सहभाग होता आणि शिवसेनेचे विचार घराघरामध्ये जावेत म्हणून माझ्या सहित महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सामना हा पेपर, हिंदुत्वाचा विचार घराघरात जावा म्हणून सामना हा पेपर सर्व सोडून, म्हणजे मी तर त्यावेळेस अभियांत्रिकी ज्युनियर इंजिनियर म्हणून लागलो होतो, पण ते सर्व आम्ही सोडून पेपर घराघरामध्ये वाटत होतो. त्याच्यानंतर सावे साहेबाकडनं ते एजन्सी आल्या. तुम्हाला माहीत आहे कैलासवासी सुमंत रुईकर, माजी नगरसेवक, ज्यांचा की मृत्यू झाला, त्यांनी सुद्धा सामना पेपराची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आज म्हणजे जवळपास 26 वर्षानंतर पुन्हा एकदा या गेवराईमध्ये शिवसेनेच्या वतीनं सक्षम पर्याय आम्ही देत आहोत. आता सकाळपासून 25 ते 30 उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आणि या नगर परिषदेमध्ये शिवसेना धडक मारणार आहे. आम्ही इतर घटक पक्षांशी सुद्धा चर्चा चालू आहे आणि <clears throat> सगळ्यांची मिळून शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारीसाठी सुद्धा शिवसेनेचे शहर प्रमुख मुकेशजी महाजन हे स्वतः इच्छुक आहेत. अजून एक 4 उमेदवार आमच्याकडे इच्छुक म्हणून आलेले आहेत. आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि हे सर्व पदाधिकारी आहेत. तर हे आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आपण इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आपल्याला काय वाटत असल्यास आपण प्रश्न विचारू शकता.
माझा एक प्रश्न, सध्या राज्यात युती शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप, तसं गेवराई तुम्ही एक एक समजा अमरसिंह पंडित गट आणि एक बाळराजे पवार गट, या युती संदर्भात तुम्ही सांगा.
हो. याच्या संदर्भात असं आहे, एक
एकत्र असताना बी विरोधात कमून?
हो हो हो.
याच्यामध्ये आपण जे विद्यमान आमदार आहेत विजयसिंह पंडित आणि अमरसिंह भैया यांनी त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार घोषित केलेला आहे. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काही पर्याय ठेवलेला नाही. दुसरं, भाजप आणि आबा यांची एकत्रित ते लढवत आहेत म्हणून असं कानावर येत आहे. परंतु चर्चेची दारं उघडी आहेत. शिवसेना आम्ही सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्षासहित लढणार आहोत, सामोर जाणार आहोत. नगर परिषदेमध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे पूर्वीचं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर विकास हे खातं आहे. मी गेवराईच्या तमाम बंधू भगिनी जनतेला विनंती करतो की गेवराई शहरचा विकास माननीय नामदार शिंदे साहेबच करू शकतात, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबच करू शकतात आणि या मार्फतच कित्येक कोटी रुपयाचे काम, अनुदान आपल्याला निधी मिळेल. म्हणून सुजान गेवराईच्या नागरिकांना मी आवाहन करतो की शिवसेनेच्या धनुष्यबाणाला आपण यावेळेस विजयी करावं.
आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळे सोबत होता, युती केली होती आणि आता नगर परिषदेच्या निवडणुकीत मात्र तुम्हाला विचारात न घेता उमेदवार जाहीर केला जातो. राष्ट्रवादी असेल किंवा भाजपकडून असेल, शिवसेनेला यूज अँड थ्रो वापर केला जातो बीड जिल्ह्यात या प्रस्थापित नेत्यांकडून, पक्षाकडून.
याच्यामध्ये मी असं काही म्हणणार नाही, परंतु माननीय आमचे दैवत देवी शक्तिप्राप्त, मी तर त्यांना पांडुरंगाचा अवतार मानतो शिंदे साहेबांना. आणि असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे की जागतिक लेवलचं नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबासारखं नेतृत्व मिळालं आणि आम्हाला एवढा आनंद आहे. शिंदे साहेबांचे सैनिक म्हणूनच आम्हाला इतका आनंद आहे आणि त्या उपर त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची परत एकदा जबाबदारी दिलेली आहे. शिंदे साहेबांचा पक्ष कसा वाढत, शिवसेना कशी वाढत, नागरिकांचे कामं कसे करता येतील यांच्यावर आमचा भर राहणार.
नाही नाही, मूळ प्रश्न तुम्ही उत्तर दिलं नाही. तुम्हाला विधानसभेला सोबत घेतलं जातं, पण नगर परिषदेला मात्र तुम्हाला कुठलाही विचार घेतला जाणार नाही, जात नाही असं दिसतंय.
तर याचा विचार जनता करेल आणि जनता हा शिवसेनेला न्याय देईल.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात का? त्यांच्यासोबत बोलणं झाल्यावर तुम्ही तुमची सेटलमेंट करून त्यांच्या हातमिळवणीला तुम्ही हे करणार आहे?
एक लक्षात घ्या, शिवसेनेच्या स्थापनेपासून म्हणजे आपल्या सगळ्याला माहीतच आहे, शिवसैनिकनी म्हणजे मी असताना कैलासवासी विजय भैर होते, किशोरजी उबाळे माजी जिल्हा प्रमुख जे की आपल्या बरोबर आहेत, रावसाहेब गुजर शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आपल्या बरोबर आहेत, शिवसेनेची महिला आघाडी इथं सगळे बरोबर, तडजोड, ऍडजस्टमेंट, मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टीला मायक्रो MM सुद्धा आमच्याकडे स्थान नाही आहे. आणि ह्या गोष्टीची मला तर फार चीड आहे, कारण की कसं आहे, शिवसेनेवर लोक विश्वास करतात आणि आपण दुसऱ्या पक्षाला जाऊन बोलणं, त्यांना भेटणं म्हणजे एक महापाप आहे. हे आम्ही करणार नाही.
पण आप्पा, या निवडणुकीत आपले प्रतिस्पर्धी कोण आहे?
आम्हाला तर कोणी प्रतिस्पर्धी वाटत नाही. शिवसेना एकदा निघाली की बघा धनुष्यबाणावर वर्षाव होणार आहे मतांचा.
गेवराईचे काय मूलभूत प्रश्न आहेत जे प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सुटले नाही? तसं पाहिलं तर तुम्ही भाजपमध्ये सोबत आहात, मात्र गेल्या 15 वर्षापासून भाजपचीच या नगरपालिकेवरती सत्ता आहे, त्यांच्यासोबत राज्याच्या सत्तेत आहात, मात्र स्थानिक पातळीवरती इथं गेवराई नगरपालिकेमध्ये कुठले असे प्रश्न आहेत की जे भाजपला सोडवता नाही आले?
आता विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात माझा पण अभ्यास आहे. या संदर्भात आमचे शिवसेनेचे तरुण तडफदार शहर प्रमुख आपल्याला सांगतीलच, त्यांना आपण विचारा. आणि बरेच प्रश्न राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर नगरविकास खात्याच्या मार्फत गेवराई शहर अद्ययावत आणि काय म्हणतात त्याला मेट्रोपॉलिटन सिटी जसं असतं त्या प्रकारे शिंदे साहेब आपल्या गेवराईचा विकास घडवून आणू शकतात. त्यासाठी तुम्ही शिवसेनेच्या ताब्यात ही नगरपालिका द्यायला पाहिजे जनतेने. ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे जनतेसाठी, सुवर्ण संधी आहे मी तर म्हणेन. आणि शिंदे साहेबासारखं नेतृत्व, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली, ती राबवली आणि सगळ्या लाडक्या बहिणी 100% लाडक्या बहिणी शिवसेनेच्या पाठीमागं आहेत, शिवसैनिक आहेत. आणि जुनी आमची शिवसेना आता कार्यान्वित झालेली आहे, त्यांना सुद्धा विश्वास वाटू लागलेला आहे आणि आम्ही सगळे आता एका जीवानी एकत्र आलेलो आहोत.
नगर विकास पद जर बघितलं, तसं पाहिलं तर मागच्या 2 टर्म पासून हे एकनाथ शिंदे साहेबाकडेच आहे. त्यांच्याकडे नगर विकास पद असताना गेवराईसाठी नेमकं काय काय मिळालंय? आता गेल्या 5 नाही तर 10 वर्षापासून त्यांच्याकडे नगर विकास हे जे मंत्रीपद आहे त्यांच्याकडेच आहे.
याच्यामध्ये तुम्हाला आता मी जास्तीचं बोलणार नाही, परंतु शिंदे साहेब आता जवळपास 288 मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत, नगर परिषद आहेत, नगरपंचायत आहेत, महानगरपालिका आहे. तिथल्या लोकप्रतिनिधींना किती पाठपुरावा केला, आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी किती पाठपुरावा केला, किती त्यांच्याकडे मागणी केली, त्याप्रमाणे ते देतील ना.
बरोबर.
हे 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 अपयश शिवसेनेचं किंवा शिंदे साहेबाचं नाही. हे ज्यांनी पाठपुरावा केला नाही, मागणी केली नाही, त्यांचं आहे. आणि आमचे शिवसैनिक म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात.
आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीकडून प्रचार असा केला जातोय की राज्याचे अर्थमंत्री आपल्या पक्षाचे आहेत, आपण गेवराईचा विकास करू. उद्या भाजपचे उमेदवार देखील असेल किंवा भाजपचे नेते येऊन असतील, मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा आहे, आपण विकास करू. तुम्ही म्हणताय शिंदे साहेब नगर विकास आहे तर आपण विकास करू. मग नेमकं काय गेवराईकरांनी विश्वास ठेवायचा कोणावर? महायुतीतील तिन्ही पक्ष सत्तेत आहेत, तर प्रत्येक जण म्हणतोय आमच्या पक्षाचे आहे.
गेवराईकरांनी सर्वच नेत्यावर, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू द्या, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असू द्या, हे अत्यंत प्रगल्भतेनं सर्व महाराष्ट्राचा विचार करत आहे. आणि तेवढ्याच प्रगल्भतेनं बीड गेवराईच्या जनतेनं शिवसेनेकडे पाहावं, शिवसेनेच्या माध्यमातून आपला विकास घडून आणावा, एवढी मी गेवराईच्या जनतेला पुन्हा पुन्हा विनंती करेन.
सर, आता तुम्ही जे आता महायुतीचे जे तीन उमेदवार आहेत गेवराईचे किंवा तीन नेते, याबद्दल असं प्रचारात जी 17 तारखेपासून रणधुमाळी सुरू होईल प्रचाराची, तर ते कसा आरोप प्रत्यारोप तुमच्या माध्यमातून किंवा तुम्ही महायुतीतले तिघ जण आहेत, तर त्याबद्दल काय सांगा?
हे पहा, शिवसेना हा म्हणजे तो शिस्तीवर चालणारा पक्ष आहे.
हा.
या संदर्भात आमचे वरिष्ठ नेते भाष्य करू शकतात. आमच्यावर जबाबदारी काय आहे? शिवसेना पक्ष वाढला पाहिजे. शिवसेना आहेच, फक्त त्याचं एकत्रीकरण करून त्याला परत परत एकदा त्याची वाढ झाली पाहिजे. आणि जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही करणार. आम्ही कुणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण की ते जनतेला आवडणार नाही. आम्ही फक्त शिवसैनिकांना निवडून कसे देतात यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि मी स्वतः आमची शिवसेना महिला आघाडी, हे आमचे शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, सर्व आमचे उमेशजी शिंदे आहेत, बाळासाहेब खेडकर आहेत, मोघे साहेब आहेत, ओमप्रकाश नरनाळे जे की 1986 पासून शिवसेने आहेत, इकडं विठ्ठलरावजी पवार यांनी सुद्धा 1986 पासून शिवसेनेत आहे. म्हणजे शिवसेनेतील शिवसैनिक कुठल्या पक्षात गेलेले नाहीत, शिवसैनिक दुसऱ्या पक्षात जात पण नाही. शिवसैनिक हा शिवसैनिकच असतो, त्याला 20% राजकारण कळतं आणि 80% समाजकारण.
उद्या शिवसेनेची सत्ता आली गेवराई नगरपालिकेत, तर भविष्यात नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्या गेवराई शहरासाठी काय विजन असेल?
गेवराई साहेब, हा हे तुम्ही सांगा.
तुम्ही उत्तर द्या.
एक तर गेवराईचं तुम्ही मार्केट पाहिलं तर तुरळक भागापुरतं मर्यादित आहे. गेवराईचं जे आहे हायवे जे बाहेर गेला, ही जालना बीड जे रोड आहे जुना गावातून जाणारा, त्या रोडला कुठंही विकास नाही आहे आणि त्या रोडला मार्केट नाही आहे. मार्केट फक्त तुरळक भागात झालेला आहे, काही एरियामध्ये झालेला आहे. तुम्ही जुना मेन रोड पाहिला असेल, सराफा बाजार पाहिला असेल, आज तिथं राहायला मोटरसायकल पण जात नाही. असं पूर्ण मेन रोड मार्केट पहा तुम्ही, अर्धी गेवराई, जुनी गेवराई, तिथं काय विकास झाला तुम्हाला कळून जाईल. आणि ते जर झालं तर आम्ही रस्ते आणि जुने गेवराचा विकास करू, तेवढा मी तुम्हाला शब्द देतो.
पंडित आणि पवारांचं आव्हान तुमच्या समोर आहे, ते आव्हान कसं पेलणार?
गेवराई शहरामध्ये
मी 2006 ते 14 मनसेमध्ये काम केलेलं आहे. आव्हान हे पवार पंडित यांचं मी कधी स्वीकारलेलं आहे. मी 9 शहराध्यक्ष होतो, तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेस मी काय अडचणी येत होत्या त्याच्या मी सामोरे गेलेलो आहे. आणि इथून पुढं शिवसेना बी आहे, तर मी ताकदीने उतरणार आहेत आणि अशा आव्हानाला आम्ही बळी पडत नाही. त्या आव्हानं हे गेवराईचे नगराध्यक्षपद जे सर्वसाधारण महिलेला आहे, तर जनता ठरवेल सर्वसाधारण महिला कोण आहे.
दुसरं एक सांगतो, या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे. म्हणजे मी जिल्हा प्रमुख असताना जवळजवळ 47 शाळा कॉलेजेस, त्यामध्ये 11 प्राथमिक, 16 माध्यमिक, 10 आश्रमशाळा, सूतगिरणी, परत बालसदन, बालक आश्रम हे सर्व समाजातील लोकांना दिलेलं आहे आपल्याकडनं ठेवून. म्हणजे हे शिवसेनेचंच काम आहे. शिवसेनेच्या वतीनं जवळजवळ त्या काळात 23 मध्यम प्रकल्प झालेले आहेत. हा हिरापूरचा पूल सुद्धा शिवसेनेच्या सत्ता असतानाच झालेला आहे. आणि शिवसेनेच्या काळामध्येच बीड, गेवराई, पाटोदा आणि शिरूरसाठी 220 kV झालेला आहे, जो की आता जर करायचा म्हणलं तर 500 कोटी रुपये पण त्याला सफिशियंट होणार नाही. आरोग्य खात्यामध्ये शिवसेनेचं काम आहे. सर्कल वाईज प्राथमिक आरोग्य केंद्र झालेले आहेत, म्हणजे गावागावामधले रस्ते झालेले आहेत त्या काळामध्ये. आणि मी तर असं सांगेल, आता मी 26 वर्षानंतर परत एकदा जिल्हा प्रमुख पदाची माझ्यावर जबाबदारी आलेली आहे. त्याच्यानंतर मधल्या काळात शिवसेनेचा एक पॅनल नव्हता, परंतु आता आम्हाला काल फिरताना आम्ही पाययात्रा काढल्या, जवळजवळ 8 ते 10 दिवस झाला आम्ही फिरतोय. 1000-1200 लोकांना आम्ही मुख्य मुख्य लोकांना आतापर्यंत भेटून आलो, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन. तर जनतेमध्ये इतका उत्साह आहे, कारण की आम्ही रस्त्याने चालताना लोक, व्यापारी वगैरे रस्त्यावर स्वतः येत आहे, आम्हाला त्यांच्याकडे जायची पण नाही. तर आम्ही त्यांना नम्रपणे मला आम्ही येतो ना, नाही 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 म्हणजे तुम्ही आला, आता फार आनंद झालेला आहे. आणि नुसत्या गेवराईतच नाही, तुम्हाला सांगतो, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, माजलगाव, परळी, आंबेजोगाई, केज सर्व दूर आनंदाचं वातावरण आहे.
आता या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी यांचे तयारी जाहीर सभेची मंत्री आणण्याची, हे तुम्ही काही एखादा मंत्री तुमची जाहीर.